श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हणजे आपल्या सणवारांचा सण. आणि या श्रावण महिन्यामध्ये किती सणवार असतात हे आपणाला काही सांगू नको, कारण आपण महाराष्ट्रामध्ये तर नवे नवे तर संपूर्ण भारतामध्ये श्रावण महिना अगदी मनोभावे देवदेवतांची सेवा करण्यामध्ये घालवतो. म्हणजे त्यामध्ये असेल नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, गणपती बाप्पाचं आगमन असेल, या सगळ्या गोष्टी, श्रीकृष्णाची दहीहंडी असेल, तर या सगळ्या गोष्टींचे सण आपण मोठ्या उत्साहात साजरे करतो श्रावण महिन्यामध्ये. आणि तोच श्रावण महिना आता शनिवारी चालू झालेला आहे आणि शनिवार नंतर सोमवार जो येणार आहे तो पहिला म्हणजेच कधी येणार आहे तर तो आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार. आणि या सोमवारी शिवमूठ वाहण्याचं अगदी प्रथा जी आहे तर ती प्रथा shivamuth भक्त वाहतात. आता ही shivamuth कोणी व्हायची त्याविषयीचा आपला एक वेगळा व्हिडिओ आहे, तो तो पण आपण नक्कीच पाहू शकता. परंतु या श्रावणी सोमवारमध्ये नक्की कोणती shivamuth व्हायची याबद्दलची सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आता या महिन्यामध्ये किती सोमवार आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती shivamuth व्हायची हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहोत. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये पहिला सोमवार जो येतोय shravani Somavar जो आहे तो अठ्ठावीस जुलैला येतोय आणि दुसरा सोमवार जो आहे तो आहे चार ऑगस्टला, तिसरा सोमवार जो आहे तो आहे अकरा ऑगस्टला आणि चौथा सोमवार जो आहे तो अठरा ऑगस्टला. असे चार सोमवार या श्रावण महिन्यामध्ये आहेत. तसे पाच पण येऊ शकतात सोमवार, shravani Somavar चार किंवा पाच असू शकतात, पण या श्रावण महिन्यामध्ये या वर्षी चार सोमवार आहेत shravani Somavar. आता या श्रावणी सोमवारमध्ये पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती shivamuth व्हायची, आता ती shivamuth का व्हावी, कोणी व्हावी याविषयीचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तो आपण आपल्या चॅनलच्या लिस्टमध्ये नक्कीच पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन मध्ये या व्हिडिओच्या लिंक पण देईल, तो व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. तर shivamuth विषयी आता आपण माहिती पाहणार आहोत की उद्या म्हणजेच shravani Somavar आहे अठ्ठावीस जुलैला, तर पहिल्या श्रावणी सोमवारी कोणती shivamuth व्हावी याविषयीची माहिती आता आपण ऍक्च्युली चारही सोमवारची shivamuth जे आहेत त्या पाहणार आहोत. आता उद्या अठ्ठावीस जुलै आहे आणि अठ्ठावीस जुलैला जी shivamuth आहे ती आहे तांदूळ. आता पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ ही shivamuth व्हायची महादेवाला, शिवलिंगाला, आलं लक्षात. आता दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे चार ऑगस्टला जे shivamuth व्हायची ती shivamuth आहे तीळ. तीळ ही shivamuth नक्कीच आपण दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपण महादेवाला व्हायची आहे. तिसरा shravani Somavar जो आहे जो अकरा ऑगस्टला आहे त्या श्रावणी सोमवारला कोणती shivamuth व्हायची तर त्या श्रावणी सोमवारला जी आहे ती shivamuth आहे अ मुगाची. मूग ही shivamuth आहे अकरा ऑगस्टच्या सोमवारी, लक्षात ठेवा मित्रांनो. पहिल्या सोमवारी जे आहे ते तांदूळ आहे अठ्ठावीस जुलैला. दुसरा shravani Somavar जो आहे चार ऑगस्टला, तिथे आहे तीळ. तिसरा shravani Somavar आहे तिथे shivamuth आहे मूग. आणि चौथा जो shravani Somavar जो येणार आहे तो अठरा ऑगस्टला येणार आहे. आणि अठरा ऑगस्टचा जो shravani Somavar आहे त्याला जवस आहे shivamuth. लक्षात ठेवा, तांदूळ, तीळ, मूग आणि जवस हे अगदी सोपं आहे लक्षात ठेवायला. हे चार सोमवारी व्हायचे. जर जर एखाद्या वर्षी पाच सोमवार येत असतील तर तोही तुमच्या मनातला जो विचार आहे किंवा तो सांगून टाकतो की जर shravani Somavar पाच असतील एखाद्या वर्षी तर पाचव्या सोमवारी सुद्धा shivamuth कोणती असते तर सातू ही shivamuth पाचव्या सोमवारी असते. तर ह्या होत्या चार सोमवारच्या shivamuth. नक्की ह्या shivamuth कोणी व्हायच्यात, कधी व्हायच्यात तर त्याविषयीची माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये जी आहे ती सांगितलेली आहे, ते तुम्ही नक्की हे करू शकता. तर आपला या चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच नोटिफिकेशन आयकॉन दाबून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करा. तर धन्यवाद, भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.